नमस्कार, माझे नाव सौधर्म राजकुमार कुंभोजे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिजाऊ बालविकास मंदिर, मजले. मी आज बाप याविषयी चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती आहे. वृंद वृद्ध, मी आज तुझ्यासाठी ताप आहे, पण ऐकणारे मी तुझा बाप आहे. आज मी शरीराने वाकलो आहे, खरंच मनानेही खूप थकलो आहे. माझ्याही अंगात होती रे रग, सोसली ही जीवनात मी ही चग. कुटुंबासाठी हात जोडत दारोदार फिरलो, बेटा तू जिंकण्यासाठी कित्येकदा हारलो. हिडीस पिडीस करतोस प्रत्येक क्षणाला भोग असतील, माझे लावून घेत नाही मनाला. मिठी मारशील का जोवर आहे हा श्वास, चिंतेत दिसता तू होतो मला खूप त्रास. सांभाळशील का सांभाळशील का स्वतःला माझ्या मागे, तोडणार तर नाहीस ना तू नात्यांचे धागे. तुझा प्रत्येक गुन्हा माझ्याकडे माफ आहे, कारण बेटा हा अडाणी तुझा बाप आहे. कारण बेटा हा अडाणी तुझा बाप आहे. धन्यवाद.